शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या महादेवी हत्तीणीला गुजरातमधील अंबानींच्या वनतारा अभयारण्यात हलवल्याच्या घटनेचा शिरोळ तालुक्यात जोरदार निषेध होतोय. अनेक संतप्त जिओ सिम कार्ड धारकांनी या कृतीचा निषेध म्हणून जिओ सिम कार्ड बंद करून ती एअरटेल आणि वोडाफोनमध्ये पोर्ट करायला सुरुवात केली आहे. नांदणीमधील जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीणीला मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार काही दिवसांपूर्वी गुजरातमधील वनतारा अभयारण्यात हलवण्यात आलंय. या निर्णयावर अनेक प्राणीप्रेमी संस्था आणि नागरिकांनी आक्षेप घेतलाय. तर शिरोळ तालुक्यातील नागरिकांनी या घटनेला विरोध दर्शवण्यासाठी जिओ सेवांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. महादेवीला तिच्या ठिकाणावरून दूर नेणं चुकीचं आहे. अंबानींच्या या कृतीचा निषेध करण्यासाठी जिओ सोडून इतर कंपन्यांची मोबाईल सेवा घेत असल्याचं प्रवीण ऐनापुरे यांनी सांगितलं.
जो नांदणी जिनसेन भट्टारक महाराजांचा मठ जो होता, त्या मठातील गेले पाचशे ते सातशे वर्षापूर्वी चालत आलेली परंपरा जी होती, म्हणजे महादेवी हत्ती जो आमचा सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालाला आम्ही मान करून तो हत्ती आम्ही त्यांच्या उत्स्फूर्त केला. आणि अनंत अंबानीने जे आमच्यावर कट कारस्थान केले किंवा आमचा जो हत्ती नेले त्या अनंत अंबानीच्या हत्तापोटी त्याचा आम्ही सर्व शिरोळ तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. आणि त्यांच्या सिम कार्डपासून अंबानींचे जे जे प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्टवर आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि आजपासून आम्ही बहिष्कार करत आहोत आणि आजपासून आम्ही त्यांचा प्रॉडक्ट कुठलाच वापरणार नाही. इव्हन पेट्रोल असो, डिझेल असो, कोणताच प्रॉडक्ट वापरणार नाही.
या निषेधामुळे शिरोळमधील जिओच्या ग्राहक संख्येत घट होण्याची शक्यता आहे. तर एअरटेल आणि वोडाफोनला याचा फायदा होताना दिसत आहे.